भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री Sudhir Mungatiwar यांनी अखेर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली. या भेटीबाबत खुद्द मुनगंटीवार यांनी त्यांच्या फेसबुकवरून पोस्ट शेअर केली असून भाजपचे हे दोन्ही नेते बऱ्याच दिवसांनंतर निवांत भेटले. ही भेट आणि मुनगंटीवार यांच्या चेहऱ्यावरती दिसत असलेले स्मितहास्य हे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांनंतर काही कारणांमुळे दोन्ही नेत्यांमध्ये निर्माण झालेली दरी ही वर्षभरानंतर मिटल्याचं सांगतायत. मात्र या भेटीचे फेसबुकवरती फोटो टाकल्यामुळे ही भेट वरिष्ठांच्या आदेशानंतर तर झाली नाही ना, अशी चर्चा रंगली आहे. फडणवीसांचे कौतुक करताना मुनगंटीवार यांनी फडणवीसांसाठी अनेक विशेषणे वापरली आहेत. त्यामुळे मुनगंटीवार यांनी आता फडणवीस हेच आपले नेते आहेत हे अप्रत्यक्षरित्या तर सांगितले नाही ना, असंही बोललं जात आहे. मुख्यमंत्री फडणवीसांच्या भेटीनंतर फेसबुक पोस्टमध्ये मुनगंटीवार यांनी विकासात्मक चर्चेला दिलेल्या सकारात्मक प्रतिसादाबद्दल फडणवीस यांचे मनपूर्वक आभार मानले. तसेच भेटीदरम्यान धान बोनस, शेतकऱ्यांना कृषी पंपासाठी वीज जोडणी, खतासोबत इतर उत्पादनांचे लिंकिंग थांबवणे, घरकुलासाठी मोफत रेतीसाठी तीस जून पर्यंत मुदतवाढ, भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांच्या मागण्या, लोकतंत्र सेनानींच्या सन्मान निधीत वाढ, चंद्रपूर रिंग रोड, ऊर्जानगरमधील व्यायामशाळा व स्विमिंग पूल आदी विषयांवरती निवेदने देत सविस्तर चर्चा केल्याचे नमूद केले. हे सर्व सांगताना मुनगंटीवार यांनी राज्याचे दूरदर्शी आणि लोकहितवादी मुख्यमंत्री असा फडणवीसांचा उल्लेख केलाय. गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीमध्ये मुनगंटीवार यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली होती, मात्र त्यात त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले होते. लोकसभेसाठी इच्छुक नसतानाही आपल्याला उमेदवारी देण्यात आल्याचे त्यांच्या देहबोलीवरून दिसून येत होते. या पराभवानंतरही पक्षाकडून मुनगंटीवार यांना विधानसभेसाठी तिकीट देण्यात आले होते. यात मुनगंटीवार यांनी विजयाचा गुलालही उधळला, परंतु त्यांना फडणवीसांच्या मंत्रिमंडळातून सपशेल वगळण्यात आले. एका ज्येष्ठ नेत्याला अशा प्रकारे वगळल्याबद्दल मुनगंटीवार यांनी जाहीरपणे नाराजी देखील बोलून दाखवली होती. मुनगंटीवार यांनी अर्थमंत्री, वनमंत्री, सांस्कृतिक कार्यमंत्री तसेच मत्स्य संवर्धन मंत्रिपदाची देखील धुरा सांभाळलेली आहे. गेली दहा वर्ष ते सातत्याने चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्रीही राहिलेले आहे. असे असताना त्यांना मंत्रिमंडळातून वगळल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. तर दुसरीकडे मंत्रिमंडळाच्या विस्तारापूर्वी मुनगंटीवारांना स्थान नसल्याची कल्पना दिल्याचे फडणवीसांनी स्पष्ट केले होते. मात्र आपल्याला मंत्रिमंडळातून वगळणार असल्याची पुसटशीही कल्पना देण्यात आली नसल्याचे म्हणत मुनगंटीवारांनी थेट नाराजी व्यक्त केली होती. मुनगंटीवारांच्या या विधानानंतरच भाजपमधील अंतर्गत वाद आणि धुसफूस ही समोर आली होती. विशेष म्हणजे या नाराजी नाट्यानंतर मुनगंटीवार यांनी फडणवीस उपस्थित असलेल्या नागपूरमधील मारुतराव कन्नमवार यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये जाणे प्रकर्षाने टाळले होते. त्यामुळे या दोन्ही नेत्यांमधील दुरावा अधिक वाढत गेल्याचे अधोरेखित झाले होते. सात एप्रिल भाजपाचा स्थापना दिवस नागपूर शहरात दोन ठिकाणी संपन्न झाला. सदर कार्यक्रमावरून भाजपच्या ज्येष्ठ नेत्या, माजी मंत्री आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या काकू शोभाताई फडणवीस यांनी माजी मंत्री Sudhir Mungatiwar यांचं नाव न घेता कार्यक्रमात कानपिचक्या दिल्या होत्या.
छोट्या छोट्या मानसन्मानासाठी भांडू नये, मोठेपणासाठी रडू नका, अशा प्रकारच्या शब्दात शोभाताई फडणवीस यांनी खडेबोल भर कार्यक्रमातच सुनावले होते. फडणवीसांच्या भेटीनंतर मुनगंटीवार यांनी दोघांचाही हसराच फोटो पोस्ट होईल याची काळजी घेतली. चेहऱ्यांवरील स्मितहास्यावरून दोनही नेत्यांमधील दुरावा संपुष्टात आल्याचे आता बोलले जात आहे. तर दुसरीकडे आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींसाठी भाजप कामाला लागल्याचेही यामधून अधोरेखित होत आहे. भाजपमधील वरिष्ठ नेत्यांच्या नाराजीचा फटका हा पक्षाला बसू नये याची खबरदारी पक्षश्रेष्ठींकडून घेतली जात असल्याचं देखील बोललं जात आहे. तर दुसरीकडे जर दोन्ही नेत्यांमधील नाराजी संपुष्टात आली असेल तर मुनगंटीवारांना पक्षाच्या वतीने काही मोठी जबाबदारी देणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.